हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण पौष्टिक डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत, ते आज आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहे. तर पहिल्यांदाही आपण लाडूच्या रेसिपी चॅनलवरती खूप अपलोड केलेले आहेत आणि आजही आपण डिंक लाडू तयार करत आहे. डिंक लाडू तयार करण्यासाठी मी अर्धा किलो खारीक फोडून घेतलेले आहेत, एक वाटी डिंक घेतलेला आहे, पन्नास पन्नास ग्रॅम काजू, बदाम आणि थोडे मनुके घेतलेले आहेत, अर्धा किलो सुके खोबरे खिसणीने खिसून घेतलेले आहे. तर पहिल्यांदा आपण गरम कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण काजू, बदाम आणि मनुके तळून घेत आहे. दोन तीन मिनिटे गरम तुपामध्ये आपण काजू, बदाम आणि मनुके परतून तळून घेतलेले आहेत. ते आता मी एका भांड्यात काढून घेत आहे. याच राहिलेल्या तुपामध्ये आपण आता थोडा थोडा डिंक घालून तोही आपण तळून घेणार आहे. मध्यम आचेवरती आपण सतत असे परतून डिंक तळून घेत आहे आणि डिंक तळून झाल्यानंतर तो आपण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व डिंक थोडा थोडा करून तळून घेणार आहे. त्याच गरम कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तुपावरती खोबरे परतून भाजून घेत आहे. कढईमध्ये तीन वेळा थोडे थोडे खोबरे घेऊन मी भाजून घेतलेले आहे. बदाम, काजू, मनुके आणि डिंक आपण तळून घेतलेला आहे आणि किसलेले खोबरे पण आपण भाजून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी खारीक घेऊन आपण खारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. तसेच आपण भाजलेले खोबरे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेतलेले आहे. तसेच काजू, बदाम, मनुके, डिंक पण बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण एक चमचा वेलची पावडर टाकून हे सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे. डिंक लाडू तयार करण्यासाठी आपण खारीक, खोबरे, काजू, बदाम, मनुके, डिंक पावडर आणि वेलची पावडर आपण सर्व एकत्र चांगले मिक्स करून घेत आहे. डिंक लाडू बांधायचे नसतील तर अशीच पावडर आपण एका डब्यामध्ये भरून ठेवली तरी महिनाभर खराब होत नाही आणि सकाळच्या वेळेला दुधामध्ये एक दोन चमचे टाकून पिण्यासाठी आपण घेऊ शकतो. ही पावडर महिनाभर ठेवली तरी खराब होत नाही. डिंक लाडू तयार करण्यासाठी मी एक वाटी गूळ चाकूने चिरून घेतलेला आहे. गरम कढईमध्ये आपण एक दोन चमचे साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण चाकूने चिरून घेतलेला गूळ घालत आहे. तर गूळ आपण फक्त तुपावरती वितळून घेणार आहे. तर आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा पाक तयार करायचा नाही. तर आपण गरम तुपावरती गूळ फक्त वितळून घेणार आहे. तर असे सतत परतून आणि सतत असे फिरवून आपण गूळ वितळून घेतलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता आपण हा वितळून घेतलेला गूळ आहे तो आपण तयार केलेल्या पावडरमध्ये एकत्र मिक्स करून घेणार आहे. कढईमध्ये पण आपण थोडी पावडर घालून सर्व गूळ एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि चांगले एकत्र मिक्स करून झाल्यानंतर काढून घेणार आहे. गूळ आपण सर्व पावडरमध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. चांगले एकत्र सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता आपण थोडी थोडी पावडर घेऊन आपण लाडू बांधून घेणार आहे. तर मी या ठिकाणी जास्त गुळाचा वापर केलेला नाही. डिंक लाडू तयार करण्यासाठी थोडासा गूळ मी फक्त वितळून घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही या ठिकाणी साखर पावडर बारीक करून डिंक लाडू तयार करण्यासाठी घेऊ शकता. डिंक पावडरचे मिश्रण तुम्हाला जर कोरडे वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी एक वाटी तूप वितळून सुद्धा पावडरमध्ये चांगले एकत्र मिक्स करून लाडू बांधून घेऊ शकता. पण मी या ठिकाणी असेच डिंक लाडू बांधून तयार केलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण डिंक लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि सर्व डिंक लाडू आपण बांधून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. दररोज नाश्त्याच्या वेळेला एक लाडू खाण्यासाठी असे डिंकाचे लाडू तयार करा. तर आजची ही पौष्टिक डिंक लाडू रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.